आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जस होईन तस, जस होईन तस, जस होईन तस. हा.
चल बाई, इतका उशीर झालाय ना.
ते केलंच नाही जरा मी बोलून जातो काय काय गेलं बघा.
त्या सरबताचे ते पाहुणे गेले तर पिऊन सरबत आणि खुशाली त्यांनी सगळं बाहेरच ठेवले. आत्याने सरबत केलेला आणि खुशाल पसारीच्या जीवाला काही लाज वाटत का? सोनाली, ए सोनाली,
अगं बाई.
सोनाली, काय होतंय?
हम्म. काय झालं आता?
हे भांडे कोणी उचलायचे? माशा बसायला लागले, वाळून गेले ना मला भांडे. सरबत केलेला एक तास होऊन गेला ना.
मग तुम्हाला नाही उचलता आलं का तेवढं ताई?
मला उचलून माहित होतं मला बाहेर जायचंय म्हणून मी घरातलं आवरीत होते माझं.
आणि गळ्यातलं कुणाचं घातलंय?
कुणाचं म्हणजे माझंच घातलंय.
माझंच आहे गळ्यातलं. तुम्हाला कोणी घालायला लावलं होतं?
कोणी मग तू मालकी नाही का? तुला विचारून घालायचं काय
पण हे माझं आहे, आत्याने मला केलेलं आहे ना, तुमचं घाला ना तुम्ही.
त्याच्यावर? तू आत्याने तुला केलं असं नाही सांगितलं, आत्याने तुला केलं, दोघी पण घाली जा म्हणल्या त्या.
बोलवा आत्याला, कुणाचं विचारा.
काय संबंध विचारायचा मला कळत आहे ना.
हे माझं गळ्यातलं आहे, काढून द्या ते गळ्यातलं, मला माहित नाही.
काढून द्या म्हणजे तू काय मालकीन झाली काय मग आता?
काढून द्या, मला माहित नाही बाकीचं काही.
तू मालकीन झाली का मला सांग.
मालकीन झाली का नाही मला लागते माझं गळ्यातलं
मग लागते म्हणजे तुला आता घरी आता घातले नाही का? डबल डबल ओवी वर
लागते माझं. मी घालीन, हे माझ्या आईने दिलंय, ते माझ्या इकडचं आहे, ते सासूने घातलेलं माझ्या, मला माझं घाल.
ते आत्याने केलेले. आत्या मला एवढं सांगितलेले, दोघी घाली जायची. ती बाहेर गेली तू ती घाली, मी बाहेर गेली तर मी घाली.
बोलवा आत्याला, बोलवा ना आत्याला.
मी काय बोलू, मला काय गरज पडली बोलवायची?
बरं येऊ द्या आत्या, मग विचारते.
हा येऊ द्या. तुला आकलीचं बघाय का भांडी लोळते तर खुशाल झोपली इथं.
मग तुम्हाला काही गरज नाही जायची, उचलून जायचं होतं ना तुम्ही, ठेवायचं ना आतमध्ये. पडले होते तुम्ही मला झोपेतून उठवलंय.
म्हणजे तू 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 मला शिकवणार का जायचं का नाही जायचं?
अहो पण तुम्ही मला झोपेतून उठवलंय आणि मला म्हणतात किती भांडे पडले.
मग मी बाहेर चालले म्हणून मला उठवलं ना तुला.
गळ्यातलं काढून जा, मला बाकीचं माहिती नाही. मी उचलते राडा ते, पण
तुला काय जास्त झालंय मला काय कळना आता. दोन दोन दिवस झाले तुझे नाटक बघते मी, तू काहीच काम करायला नको म्हणती.
तुम्ही आहे ना ते गळ्यातलं ते काढून जा. तुम्ही झोपेतून उठवलंय मला, म्हणी नाही का नाही उचल उचललं असं तर काय झालं?
तू नको शिकू मला काय गायातलं काढायचं नाही काढायचं का नाही काढायचं.
तू आता शिकवायला लागली, दोन दिवसापासून तुझे नाटकं बघते मी. तू काय काम करीन नाही, माग बोलतीन, काय झोपून काय राहतीन.
पण तुम्हाला गरजच नव्हती माझं गळ्यातलं घालायची. बोला आत्याला इकडे माझ्याकडे. मी सांग
तूच बोलव, मला काय गरज नाही कोणाला बोलवायची. तू बोलव, मला बोलायचं असलं तर नको बोलू.
गळ्यातलं
ते मानाचे पुढे जाऊन बसल्या काय नाही यायचं पटकेन इथं.
गळ्यातलं घालते ती नाही घालते, गळ्यातलं घालते नाही घालीत.
काय
गेले मी कपाटात काढलं बी आणि त्याच्यातून अजून माझं काय हरवलं असतं मग?
तुझं काय भेवायला काय मला कपड उचकायला मग?
नाही नाही अजून काय माझं हरवलं असतं कानातलं गळ्यातलं दुसरं, मग काय केलं असतं?
काय सोन्याने भरून ठेवलं काय कपट तो?
आहे ना, तुम्हाला जसं माहीतच नाही.
मग कुलूप लावायचं सोन्याने भरलेलं इथं.
पण तुम्ही गे गेलेच कशा त्या कपाटात?
मी कायम जाते आणि जाणार पण तू नाही माझी मालकीन.
आता मी दुसरीकडे ठेवते बघा ते ना कशा जाते.
ठेव, मला काय करायचं, ठेव दुसरीकडे ठेव नाही तिसरीकडे ठेव, मला काय करायचं कुठं ठेव.
म्हणजे माझं घालून जायचं आहे ना, स्वतःच ठेवायचं तसं, दुसऱ्याचं तुटा नका जायला.
माझ्या सगळं बँकेत टाकले, स्वतःला पण माहिती.
मग काय आमच्या मोह टाकलं, तुमच्या नवऱ्याने टाकलं, नवऱ्याला भांडायचं ना.
ही खोटे घाली ते मी रोज. नवरा काय मग आम्ही काय सेपरेट राहतो काय म्हणून आमच्यासाठी टाकलं, तुम्ही आमच्यातच आहेत ना खायला वाचा वाचा.
मग तुमच्यात आहे पण तुमच्या नवऱ्याने ठेवलंय ना ते गहाण तुमच्या याच्यासाठी.
तुला तू ना जरा जास्तच बोलायला लागली आता, तुला काय जास्त झाले कमी पडले ना मला चांगलं माहिती.
हा येऊ द्या आत्याला पण येऊ द्या, पण गरजच नव्हती काही घेऊन जायची माझं गळ्यातलं.
हा येऊ दे, मी नाही घाबरत, येऊ दे. मला चांगलं कळतंय तुला, तुला तुझं काय म्हणणं आहे ना मला चांगलं कळतंय, तू नको सांगू.
झालं ना आता,
झालं ना म्हणजे
मग आता शांत बसा, येऊ द्या आत्याला.
तू तू कोण सांगणार मला शांत बसा नाही तर काय कर.
मग कशाला माझं गळ्यातलं घालायचंच नव्हतं, मी तुम्हाला काही म्हणलेच नसते.
तुझं काय नाव आहे का त्याच्यावर? तू नको म्हणू माझं माझं नको करू सारखं.
येऊ द्या ना मग म्हातारी तिला आलो विचारते ना मी कोणाचं गळ्यातलं सासूला,
हा विचार, मी पण विचारते मग.
ती सांगन तुम्हाला.
हा सांगू दे, मी पण विचारते, तू काय विचारते, मीच विचारते, येऊन दे त्यांना. का ना मागून आणि तिखट झाली चांगली चांगली म्हणून माझ्या डोक्या मुतायला लागली.
म्हणजे घालचं तर घालायचं माझंच, रुबाब करायचा माझ्यावर.
मी तुला आज अजून मी सांगते, चार वेळा सांगते, दहा वेळा सांगते, माझं माझं म्हणू नको.
आपण तुमचे दागिने तुमच्या नवऱ्याने ठेवले तर तुम्ही माझे कशाला घालिता?
काय तुझ्या नावचं नाही केलेलं, तुझ्या नावचं केलेलं नाही, तुझ्या नावचं केलेलं नाही.
तुम्ही माझे घालायचेच नाहीत ना. मी घालते तुमचं कधी? म्हणते का ताई मला हे द्या ते द्या म्हणते का कधी? मी माझं घालते आणि जाते ना.
कारण आपण आपला नवरा हिंडतो बोंबलत, आपला नवरा काय करीतच नाही, माझ्या नवऱ्याला सगळा कारभार बघावं लागतोय. तू कशाला घालशील माझं?
मग कायला मोठे झाले ते, मोठे व्हायचंच नव्हतं ना, मोठ्यालाच बघावं लागत ना.
मग तू बी तुझ्या नवऱ्याला हिंडून नाही राहायचं, इथं ठेवायचं ना कायमचा.
त्याचा फुकट घालू घालू दमले आपले.
आणि तू फुकट खाऊ खाऊ दमली दुसऱ्याच्या जीवावर.
येऊ द्या सासूला सांगते त्यांना पण,
तू सगळ्यांना सांगायला निघालेली.
तेवढं तुम्हीच ऐकून घ्या सगळ्यांचं आहे ना.
काय चाललंय तिकडं? आवाज येत होता मला कोपऱ्यावर. काय आहे ग? हा,
काय काय ही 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 गळ्यातलं कोणाला केलंय तुम्ही नेमकं?
आणि ती कपाटात ठेवलं होतं, कोणी काढलं?
कोणाला केलंय तेवढं सांगा.
मीच केलंय म्हणलं, चट घालते ना पुरी.
तिला केलंय का मला?
म्हणजे त्याच्यावर नाव टाकायचं होतं काय तुमचं?
हा मग तिला सांगा ती आता तुमच्या भाषेत, तुमच्या भाषेत सांगा.
बाकीचं बँकेत टाकलंय म्हणलं दो एक दोघीत राहीन एखादं कुठं मोडं जायला डाक तर तिला केलं का मला केलं तुमचं नाव टाकायला पाहिजे त्याच्यावर आहे ना.
तिला विचारा, मला नका बोलू, तिला विचारा.
काय झालं ग?
काय नाही झालं, मला नाही माहित, त्यांनाच विचारा.
आणि इतक्या लांब आवाज येतोय मला त्या कोपऱ्यावर,
इतक्या वेळ किती तोंड चाललं होतं.
एवढ्या का तंडात?
मग तुम्ही करून आणलं तेव्हा काय म्हणल्या, धर बाई हे तुला आणलंय करून, म्हणले की नाही?
अगं मग तुम्हालाच आणले दोघींना बी करू.
मग त्यांना मी तेवढंच म्हणले, माझं गळ्यातलं तुम्ही कशाला घातलं मला न विचारता?
अगं तिला बी मग गावागावताला जायचं असलं तिला बी द्यावा, बाकीचं बँकेत आहे.
हा मग विचारून घाला ना, मी काय नको म्हणते का?
काय बाया तारा तुम्ही लयच गमतीचे येत. अगं जगा लोकांचं हसू नका करू, कुडवर आवाज येत होता तुमचा. हा सासू बोंबलं ती म्हणून दोन दोन हाताने बोंबले त्यातून आता सासूने तुमच्या मड्यावर सारं दिले केले हवाली तर तुम्ही लागल्या बोंबलाय. जगा लोकांचं हसू कशाला करता जरा खा ना.
मला म्हणे आई तर खाती, फुकट खाती, फुकट खाते का?
मग काहीतरी चुकलं हुकलं असन तुझ्या कोण तेव्हा ती म्हणली असं.
काय नाही चुकलं, पाहुणे आले तर इथं राडा होता पडलेला, मी झोपले होते.
हा
आता ते गेले बसले, मी त्यांच्या संग गप्पा मारीत, ते गेले आणि मला तशी झोप लागली.
हा
मला झोपेतून उठवलंय, उठ म्हणे ते उचल. मग तेवढं उचलून जर घरात ठेवलं असतं किंवा तिथं सरकून बाजूला ठेवलं असतं तर काय झालं असतं?
मग तुला लाज नाही वाटली तेवढा देवारा ठेवून झोपाय, कशी झोप आली तुला?
पण आता डोळा लागला काय करणार आहे, आली झोप तर त्याला काय करणार आहे सांगा बरं.
खरंय खरंय. वळणा ओखतन गाडाव चलत बुकत का बी पसरू त्यात बिनलाजन डोळा लागला म्हणती. कसा हिला डोळा लागला? हा एवढं कामधंदा टाकून डोळा लागला. आणि तो कुठं गेलाय अजून? तो जायची म्हणे नाही
मी तुम्हाला वाट बघते कमून येणार काय, मला इथं आवरून बसले मी, तास झाले यायचं पटकेनी तर ह्यांना एक नुसतं कुठं गेलं तिकडे जाऊन बसते
कुठं रानावानात असला तिकडं रानात का गावात आहे त्याला फोन कर बोलव.
तर येते, नाही तर जाऊन दे मोदी, मला तर काय करायचं,
माघारी लवकर येणं नाव आहे, संध्याकाळी दारा पाणी काढाय.
राहून द्या तिकडंच राहणं व्हायना.
आहे ना मोल करीन दारा पाणी काढायला.
मग एवढ्या काढशील का चार गायाच्या दारातच एकटी?
हा नाही तर लय काढून दमती.
नाही रोज कोण काढायला येते, गावातले लोकच येतात मला मदतीला.
हा
तुम्ही एक सांगायला लागल्या.
मग एक गायची काढते तू, चारी गायची काढशील का?
मग चार तीन गायांचं कोण काढते?
हा जोडीदार पासाऱ्या घेते तवा काढते म्हणा मी काढ.
आता संध्याकाळच्या वेळेला चालल्या आता मॅडम फिरायला, आता तिकडंच येत्या फिरून बिरून खाऊन पिऊन, घरी करा नाही तर नका करू, धारा काढा नाही तर नका काढू.
तुझ्या कपाटात दुखत, तू गेल्यावर मी असं म्हणते का तुला? तू गेली तर मग चार चार दिवस राहते, मी काय म्हणते का तुला?
आम्ही वर्ष वर्ष हालत नाही तर इथून.
काय झालं मी कुठं निघाली ना लगेच वाकडं तोंड होतच,
जा बाया त्याला फोन करन जा.
होणाऱ्याचे होतेच ना वाकडे तोंड, त्याला काय करायचं?
फोन दे झालेत.
बघितलं ना, ऐकलं का?
मग मग तू करते
आता मला काही सांगायचं नाही, आता मला माझा हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजे, म्हणजे वाटून द्यायचं दोघींना बी सेपरेट राहायचं.
म्हणजे
आता आम्ही
तुझं आहे काय त्या नवऱ्याचा पत्त्या ते गेलाय तिकडं कामाधंद्याला
ते आल्याच्या नंतरच सांगते मी, आता नाही सांगू.
म्हणा माझं वाटून पाहिजे की तुझ्या बापाच्या घरी वाटून
ए उरकलं काय झालं?
ते मला लय आनंद, माझं तर मी सुखी राहीन बाई वाटून दिलं, कारण मीच काम करू करू मला लागले, त्यापेक्षा
तुम्हाला केव्हा दुःख होतं पहिलं. हा
काय झालं? ए, भांडणं करायला काय झालं तुम्हाला आता लगेच?
तुमच्या भाऊजीला वाटून पाहिजे.
ती वाटून मागत तू निघाला म्हणून बायकोला घेऊन.
कोण?
ती काय तुझी बा लाडकी भाऊजाई माझा हिस्सा पाहिजे
काय झालं रे?
म्हणजे मी भांडले बळच. चुका
कोणाला?
अरे तुम्हाला एखाद्या दिवशी घराला शांती लागून द्या, गपचूप खाणार खाचा.
नका सांगू तुमच्या.
हा काय चाललंय तुमचं? रोजच भांडणं.
या म्हणत्यात फुकट खाती आई तर खाती. मी म्हणलं माझं गळ्यातलं, मी म्हणलं माझं गळ्यातलं कशाला घातलं तुम्ही मला विचारताना?
तू काहीतरी म्हणल्याशिवाय होतंय का? मग घालून दे ना. काय तुझ्या गळ्यातलं का तुझ्या
पाहुणे आले इथं राडा पडला तर मग उचलून ठेवायचा ना. तुम्ही आले होते का इतक्या लवकर?
गळ्यातलं गळ्यातलं गणती काय संबंध आहे तुझा? ते का का घातलं काय नाही? म्हणजे तुझं काय कुठून आणलंय काय?
मग करून आणताना तुमचीच आई म्हणली नाही का आणि मी तुला आणलंय करून?
आम्ही
विचारा बरं.
तुला आणलंय करून, पण या आमचं इथं इथं एकत्र रा राडा आहे. तुला माहिती आहे का काय आहे, काय नाही? तुझं म्हणजे काय तुला नाव करून दिलंय काय ते?
माझ्या नावाने आणलं तर मग नव्हतं घालायचं ना.
हा अरे काय वाटून दे थोडे फार लाज. तिथं बँकेत टाकले म्हणून घाली ती नाही घालायचे.
पण नाही घालायचं मला विचारल्याशिवाय.
पण अगं दोघींनी घातलं काय बिघडन काय?
ए तिथं जाळ करा, मी सोडून आणतो उद्या आणि तिथं बँकेत टाकतो, बघू कशी घाली ती. मग ती उद्या तिथं बँकेत टाकतो.
मी नाही मोकळी माया ठेवायला.
हा मोकळी म्हणजे
तुमचे काम काढता तुम्ही माझ्या दागिने काऊन ठेवता?
तू हा तुझ तुझा संसार परपंचच नाही म्हणते वायला दी म्हणते.
बघ तुमचे काम म्हणजे तुझं काय वेगळं आहे काय?
आता म्हणते माझा
तो ना
द्या ना मग वायली
हिस्सा दे.
तुझ्या तुझ्या नवऱ्याला एक काडी रुपयाच्या
वायलीच द्या, कळू द्या ना, कळू
हा
कामाची अक्कल आहे का?
द्या मग.
हा
आता वेगळंच राहायचं आम्हाला दोघांना सांगते तुम्हाला.
हा कळू द्या, कळू द्या, कळू द्या.
ये.
तेवढंच येतं आपल्याला वेगळं राहायचं, खायचे माग होता.
मी मी नाही देणार पण मी हाय तर
ते आम्ही बघू,
हा तिकडं काम आणि दुसरीकडे राहायचं आणि काम करून खायचं, इथं काय नाही लाड करायचा, खात
माझा जीव आहे तर वायला नाही ते देत काय ना तो घेते ती.
जाऊ आम्ही कामाला.
निघायचं. मग चांगलं चाललंय.
नाही तर मला राहायचं नाही, मी चालले बाय माहेराला.
हा तेवढं लय सुसत खायचं गपचूप.
हा नको सांगू मला बुजावून.
आपला नवरा काय करतोय काय नाही हे बघायचं, आम्ही कसं सांभाळितो.
ते नका सांगू, जसं आम्हाला माहीतच नाहीये.
पण मला वेडावलं घालते काय?
एवढा आगावाना काय करीत असते मग तू?
तुम्ही जर चांगले राहिले तर मी चांगली राहील.
आणि तू जरा समजून सांगायचं नाही.
काय समजून सांगतो मला म्हणते मी चालल्या माहेराला मला गा बिया घालती. गेली तर गेली तिच्या आई बापाचं नाव कमी का माझं?
गेली तर गेली, कुठं आपल्याला फरक पडणार आहे काही?
हा
उद्याची उद्या मला सोडून यायचं.
हा उद्याच्या उद्या पाय पाय निघायचं.
कोणाचा गोठाळा चाललाय? ज्याने आणलं त्याला मग सोडून यायची. मी तुला आलते का नाही यायला? तेव्हा मला सांगते.
काय सगळ्या उद्योग नाही तर उद्योग. चल कुठं जायचं बाई?
चल कोणाच्या नादी लागायचं, चल उशीर होतोय आपल्याला.
हम्म, जा.
जाऊ का आई? मागे येतो आम्ही. का तुला यायचंय?
हा लवकर
परत तोंड करशील वाकडं.
मला नाही यायचं, जा.
मला नाही यायचं.
घ्या लावले माग धावून आणि दाफड्या मागं तुंतून.
नको बाडबाड करू, चल. यायचं काय बाई?
मी नाही मोकळी यायला, जा. मला नाही यायचं, जा.
जा कशाला नाही तर तिला राहून दे इथंच.
त्याला समजून सांग. आलो
हा
हम्म, दारा कोण काढीन मी गेल्यावर?
आम्ही एका अर्धा एक तासात.
तुमचे काम कोण करेन आहे ना?
हा
राहून दे.
तुम्हाला बसल्या जागा तरी उठवती का?
कामाला ठेवली जणू काय तुला.
आजवर तूच होते काय का आम्हाला?
मग काढायचं ना आज दारीच काढा तुम्ही.
तेव्हा सांग दे.
मी झोपून घेणार आहे आज, मी हलणार नाही जात. गेली तुमची लाडकी सून
झोप.
हम्म
आता.
बर
भारी काढा, झाड करा, मला काही घेणं देणं नाही आता.
आई तिच्याकडून बाकीचं काम करून घे.
बागन का तुझा आता झोपल्यावर?
हम्म.
खाया प्यायला उठायचीच नाही.
मला काही नाही, मी जेवले दुपारी, संध्याकाळी मला भूक बी नाही. तुम्ही तुमचं बघा काय करायचं ते करा, नाही तर नका करू.
नाही तर वाऱ्याकडे तोंड कर.
हम्म.
अगं काय हो करती.
सुनाला नाही बोलता आलं का स्वयंपाक करून जाय म्हणून एक काम कोणचं तरी? तिला बरं म्हणल्या जाय बाई तर जाय नवऱ्या संग.
मग तुला मागितला काय करू मी?
काय मग आता धारी कोण काढणार आहे?
कशाला करते तू बी? चट काढते आणि काढणारे नेणारे नेते, दुधाचे पैसे कोणाला लागते डागण्या द्यायला? हा
झाडू झाडलोट कोण करणार आहे?
जी पैसे घेईन ती.
स्वयंपाकाची खाई ना तिलाच द्या, मला नाही खायचं.
हा नको खाऊ, तुझं तवाचा आडाव नाही येत मला हाय माहिती. कशाला कवा कशावर झाले की जावा संग उजत घालीन, सासू संग घालीन. तिला गेल्या इकडे तिकडे गेल्यावर कोण राहतं? म्हातारं मनुष्यच राहतं घरी. लागली त्याच्यावर पाऊस पाडाय आणि मग ते तिकडे गेल्यावर खाऊन पिऊन येते, आणि ही गावाला गेल्यावर गावताला गेल्यावर हिंडाय पुराय मुसकं घालून जाते, ही नाही येत गिळून तिकडून.
रानात काय गवत खाते काय? आणि रानात गेल्यावर काय असतंय रानात?
आता आता कवा फिरायला जाता? हा मज नाही ते गठोडा बंद कर.
तुम्ही जाता रोज गवतच खाता काय तिकडं? भाकरी नाही खात इथल्या.
नाही नाही तुझ्या नाही म्हणत तसं, खाऊन पिऊन येते आणि तिकडंच.
तर रा जनावरच आहे बाय, रानात गेल्यावर खाऊन येते. माणसाने काय खायचंय रानात?
काहीच नाही माणसाला खायला. अगं चिक्कू इथं, आंब इथं, गिळीतात लाबा लाबा शेरडायचे नाही खातात म्हणून तरी बरं आहे.
कशाच खायचे का?
एवढं घरचं नसतं तर मग हाय सारं माल घरचं आहे.
आता तुम्ही आले ना रानातून आज खाऊन आले असते चिकू आंबे, मग भाकर काय खायची आज?
हा हा नको नको करू, काही गरज नाही करायची.
आज नाही जेवण घेऊन
आणि तुला मागतोय कोण मुडे,
आम्ही करणार बी नाही.
नको करू.
मला भूक लागली तर मी वडापाव आणून खाईन.
हा हा बघ हे अशी शुकली मेंढी रानधोंडी असं गिळायला लागतं ना. वडापाव खाईन, वडापावरच खाते कौलशी म्हणजे बाग
काय खायचंय उलच? काय खायचंय उलच?
असं नाही ते थोडं काटकोपऱ्याला कुठं ते गिळ
मला हातपाय दिले तर भाकरी कॉल करून खायला.
म्हणून वडापाव खाईन.
तुमच्या कम पोटात दुखत आहे? माझ्या आई बापान पैसे दिलेले तर त्यांना माहिती आहे ना तुम्ही किती शान आहे इथं.
हा तुझे आई बाप पैशावाल्याचीच ना, त्यांनी तालच घातली पैशावाली तालेवारच्या पोटची.
इथंच
म्हणून तुम्ही किती शेणी इथं, तुला शेणी माणसं नव्हते मग कशाला पहिले नाही तर नांदाय आली? शेण्यांच्याकडे जायचं, तिकडंच पालसं पडायचं मग शेण्यांकडंच, येड्यांच्याकडे कशाला आली ग?
आता आम्हाला काय माहिती, घरच्यांनी बघून दिलं. तसं माहिती असं तर नसतं आलो ना.
सास सासऱ्याला म्हणते किती शिनी इथं, हिची आई बाप शिनी होती, ही शिनी होती, आणि बरी येड्यांच्यात येऊन मिसाळली. लाज नाही वाटली येड्याचं.
पण येण्याच्या नादी लागावं बाई. चला आपलं उठा.
पसर ना कशाला उठती,
चालले मी तिकडं, भुन भुन ऐकण्यापेक्षा तिकडं जाऊन बसते.
जा. खकोळ्या घ्यायचा हातात आणि बसायचं मोर, दिवाणावर ओढ दिवाणावर खाटो झोप अमक्यात झोप, झालं काम त्यांची.
तुमचं तोंड नाही दुखत का हो बडबड करून? तिला दिलं सोडून आता माझ्या मागं लागायचं आहे ना.
कसं दुकान तुम्ही तुम्ही लय तुमचा थोबाड दुखायला.
आम्ही कायला बडबड करा, आम्हाला काही घेणं देणं नाही. चालले मी तिकडं बसायला.
जा लांब बस.
हा येऊ नका बोलवायला मला.
तुझं काय काय घोटाळं नाही माझं. मी सुनांच्या मागं पळाय मोकळी नाही, तिच्या मागं पोतभर राळ गेली मुरत. तिची एवढी बोला वाला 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 करती तव्यातली मिरची वणी, आणि कशाला तिचं करू आगो बघून तिच्यावर कावळा आगो. म्हणून मला बोलवा येऊ नका. तुझ्या आई बापाचं नाव कमवायचं असलं तर जायचीच नाही मोर माघारी येशील.
जसं होईन तसं,
मला देव बोलवा येणार का? माझं काही नाही वाटलं. ज्याला आई बापाचं नाव कमवायचं ते तसं मागायचं.
जसं होईन तसं, जसं होईन तसं. हा.